ही केळफुलाची भाजी असा, ह्यो कचरो. आणि ह्या ना हे साफ करू घ्या बारीक बारीक. ह्या बघ, ह्यो दांडो, ह्यो दांडो असता ह्याच्यात. आणि ही त्याची पिशवी असता, ही पिशवी बारीक. ती जर नाही काढलंस तर भाजी शिजाची नाही आणि काय होची नाही, ती चिरूची पण नाही. बार हे बघ, आता कशी पटकन चिरता बघ. आणि ती दोरो आणि पिशवी ठेवली का चिरूचीच नाही भाजी ती. बारीक चिरायची. ही चिरत चिरत ना ही अशी पाण्यात टाकू होईना तर ती भाजी काळी होतली. तर आता असं आडाळ्यावर झाजवायचं, आडाळो धरायचं. आणि हे बघ, ही अशी धरूक होई आणि अशी बारीक चिरूक होई. आता ही काल भाजी भिजत घातलेली ना, ती बघ मी 2-3 वेळा धुवून घेतली. ती आता अशी घट्ट पिळून घ्यायची अशी, म्हणजे त्याचा राब जातो. राई, थोडा जिरा टाकू, हिंग, लसूण, थोडं कढीपत्तो. ही लसूण चांगली भाजली ना काय हो, कांदो जरा भाजी काही जास्त लागता, जरासा मीठ घालू काय, थोडं मसाला आणि थोडी मिरची घातली का भाजी लागता बरी चवी. ही हळद थोडी, त्यानं जरा कांदो लगेच नरम होता. एका जरा भाजीत ना तेल बरा होया, जरा मालवणी मसाला जास्त घालू मी, भाजी ती चवीक छान लागता खाऊ. काळे वाटाणे थोडे टाकू होय, जास्त टाकता नाही, थोडेसे. आणि आता ह्यात घालू काय बारीक करून जरासं गरम पाणी घालू काय, थंड घालू नका, का गरम पाणी घातलं का चव बरी येता भाजी. तेलात परतली ना का भाजी होता बरी. आणि थोड्या वेळात पाणी घाला, तर झाकून ठेवूया, 15 मिनिटांनी शिजली. ओला खोबरा, ओला खोबरा भरपूर होया आणि कोथिंबीर, कोथिंबीर घालू होई आणि मग ढवळून भाजी झाली मग अशी.